आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज मी पुण्यातील ज्येष्ठ नगरसेवक, पर्वती भागातले ज्येष्ठ नगरसेवक बाळासाहेब भामरे यांच्याकडे आज आलेलो आहे आणि पुण्यातील जे येणारी महानगरपालिकेची निवडणुकीचे जे प्रभाग रचना करण्यात आलेली आहे त्या प्रभाग प्रभाग रचनेविषयी आपण त्यांच्याकडनं आज त्यांचं मत जाणून घेऊया की कशा प्रकारे प्रभाग रचना चुकीची झालेली आहे किंवा अन्य काही असे प्रश्न आहेत प्रभाग रचनेविषयी, त्याविषयी आपण माहिती घेऊया. नमस्कार, आपलं महाराष्ट्र न्यूज मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आज आपण आपल्या इकडे जी प्रभाग रचना करण्यात आलेली आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
आत्ताची जी प्रभाग रचना करण्यात आलेली आहे ती मागच्या वेळेस जी प्रभाग रचना होती त्याच पद्धतीने तीच प्र प्रभाग रचना यंदाही ह्याही वर्षी रिपीट केलेली आहे. फार चुकीच्या पद्धतीने प्रभाग रचना झालेली. मागच्या सतराच्या वेळेसच चुकीची प्रभाग रचना झाली होती, तीच रिपीट ह्या निवडणुकीच्या वेळेस केलेली आहे.
आपल्या भागाचा जो समावेश झाला आहे, जो वार्डामध्ये या वार्डमध्ये जो आपला जो भाग घेतला गेला आहे तो पूर्ण घेतला गेला आहे की अर्धवटच घेतला गेला आहे?
नाही, पर्वती दर्शन भाग हा पूर्ण घेतलेला आहे. पर्वती दर्शन एक, पर्वती दर्शन दोन असा तो भाग त्याच्यात इन्व्हॉल्व केलेला आहे. आणि ह्या भागामध्ये जवळजवळ सोळा हजार मतदार आहेत आणि या सोळा हजार मतदारांना खाली नवी पेठ, अलका टॉकीज, पर्वती दर्शन कुठं आणि अलका टॉकीज कुठं, जवळजवळ पाच ते सहा किलोमीटरच्या अंतराचा हा प्रभाग झालेला आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीस होता, आता सत्तावीस झालेला आहे. तर चुकीच्या पद्धतीने नागरिकांची एवढी गैरसोय होती ना की प्रमाणाच्या बाहेर गैरसोय होती. एक तर स्थानिक नगरसेवक दोन हजार सतराच्या निवडणुकीत सोळा हजार लोकांना स्थानिक नगरसेवक मिळालेला नाहीये. निवडून निवडून येणाऱ्यांपैकी जो मिळाला तो चारावरती एक फ्री मिळालेला होता, तो एक स्वीकृत. हो,
मग तुम्हाला काय वाटतं की आता जो प्रभाग रचना जी झालेली आहे त्याचे काही वाईट परिणाम होऊ शकतात ते नागरिकांच्या सोयी सुविधांवरती?
शंभर टक्के वाईट परिणाम होणार. जर नागरिकांच्या ह्याच्यावरती तो परिणाम होणारा भाग आहे. एकही नगरसेवक म्हणजे नागरिकांच्या ज्या समस्या, ज्या अडचणी, ज्या विकास कामं ह्या चार नगरसेवकांपैकी म्हणजे कुठल्याच कामाला नाही ना आले. प्रत्येक नगरसेवक प्रभाग रचनेमुळं प्रत्येक नगरसेवक एकमेकांवरती ढकलतात विकास कामांबाबत, त्यामुळे तो विकासच होत नाहीये. कुठल्याच प्रकारचा साधा म्हणजे गेल्या आठ वर्षात होऊ शकला नाही. तीन वर्ष तर प्रशासक आहे.
आपल्याला या प्रभाग प्रभाग रचनेमध्ये कुठल्या सुधारणा करणार कराव्या प्रशासनाने असं काही वाटतं?
अनेक सुधारणा करण्यासारखं हे अनेक अडचणी आहेत, अनेक सुधारणा करण्यासारखे आहेत, पण प्रशासन पण दुर्लक्ष करतं आणि नगरसेवक पण दुर्लक्ष करतात.
कोणत्या भागात त्या प्रभाग रचनेमध्ये दुरुस्त झाल्या पाहिजे?
पर्वती दर्शन, लक्ष्मीनगर, हा जो भाग आहे लक्ष्मीनगर आणि पर्वती हा प्रामुख्याने प्रभाग क्रमांक छत्तीसला जोडला गेला पाहिजे.
हम्म.
जो भाग म्हणजे जवळजवळच आहे, छत्तीस म्हणजे तळजाई सहकारनगर असा भाग जोडला पाहिजे. सहकारनगरमध्ये येणारा जो संभाजीनगरचा भाग आहे
म्हणजे थोडक्यात धंतवलीच्या खालचा भाग स्वारगेटच्या कॅनॉलपर्यंत तो भाग झाला पाहिजे होता.
खालचा भाग, हो, आणि हा जो भाग आहे म्हणजे रस्ते नाले ज्या सीमारेषा दिलेल्या होत्या त्याचं फार प्रमाणाच्या बाहेर उल्लंघन झालेले,
हम्म. हा, म्हणजे सीमारेषेचं आम्ही तंतोतंत पालन करतो असं सांगितलं गेलं होतं, पण तसं काय झालेलं?
शंभर टक्के तसं काय झालेलं नाही. आता खरं वास्तविक पाहायला गेलं तर हा भाग खाली नवे पेठ तिकडे न जाता इकडे वर गेला पाहिजे. कॅनलची जी हद्द आहे, कॅनल जे आहे ते कॅनल सुद्धा ओलंडून पुढे गेलेले आहेत. दांडेकर पुलावरचा ओढा आहे, फार मोठा ओढा आहे, तो ओढा सुद्धा ओलंडून फार नवी पेठपर्यंत गेला, अलका टॉकीजपर्यंत हा प्रभाग गेला आहे. पाच ते सहा किलोमीटरचा प्रभाग झालेला आहे, एवढं लांब
म्हणजे हा हा सुरुवात कुठून झाली आहे? ह्या प्रभागाची सुरुवात कुठून झाली?
पर्वती दर्शनपासून ते अलका टॉकीज, अलका टॉकीज, पर्वती दर्शन लक्ष्मीनगर ते डायरेक्ट अलका टॉकीज.
परत ते आलं टॉकीपर्यंत. हम्म. त्या जनता वसत आले नाही,
जनता वसत नाही आलेलं आहे, दत्तवाडीचा काही भाग आलेला आहे, टिळक रोडचा काही भाग आलेला आहे, जे जे पुतळ्याच्या अलीकडनं मेट्रो
म्हणजे आंबेलवाडा सुद्धा आलाय, या कॅनॉल सुद्धा आलाय, म्हणजे सीमारेषा नद्या नाले याचा काही विचार केलेला नाही.
सीमा, तर सीमारेषेचं तर वाटोळच करून टाकलेलं आहे प्रशासनाने. आणि हे सगळं म्हणजे भाजपाच्या सांगण्यावरनं भाजपाच्या मर्जीतले नगरसेवक निवडून यावं, भाजपवाल्यांना सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी या प्रभाग रचनेची पूर्णपणे म्हणजे तोडफोड फार वाटोळच करून टाकलंय.
तुमचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये पारदर्शकता हा प्रकार नाहीच आहे.
नाही नाही, शंभर टक्के पारदर्शकपणा हा राहिलेलाच नाहीये प्रभाग रचनेमध्ये. पार पारदर्शकपणा जर ठेवला असता तर एवढं म्हणजे तोडफोड झाली नसती, त्याच्यात काहीतरी दुरुस्त केल्या असत्या. मागच्या वेळेस जेवढा जेवढ्या मतदारांचा प्रभाग होता तेवढाच राहिलेला आहे, कुठेही काडी मात्र बदल नाही.
तर तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल की आता जो वॉर्ड रचना झालेली आहे याच्यावरती त्यांनी मतदान कुठल्या आधारावरती करावं?
माझं तर स्पष्टपणे मत एकच आहे की पर्वती दर्शन शिव हे पर्वती दर्शन एक, पर्वती दर्शन दोन, लक्ष्मीनगर ह्या भागातल्या मतदारांनी त्यांच्या भागात जे राहतात, जे त्यांच्या भागातले उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवार आहेत त्यांनाच मतदान करावं.
स्थानिक,
बाकीच्यांना बाहेर नवी पेठ, आंबीलवाडा असेल, नवी पेठ असेल, अलका टॉकीज असेल, त्या भागातले जे कोण नगरसेवक असतील त्यांना बिलकुल मतदान करू नये. आपल्या भागासाठी आपण आपल्या भागातला विचार करावा. या
म्हणजे त्यांनी स्थानिक प्रश्नावरती स्थानिक उमेदवारांना निवडून द्यावा असं तुमची इच्छा आहे.
शंभर टक्के स्थानिक नगरसेवक निवडून दिलं तर तो विकास होणार, नाही तर बाहेरच्या नगरसेवकांना निवडून दिलं तर विकासाच्या नावाने फार शिमगाच होणार आहे. ह्याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे.
म्हणजे थोडक्यामध्ये असं झालं की त्या भागातलं जर दुसऱ्या भागातला नगरसेवक असेल तर तो या भागातल्या नागरिकांच्या प्रश्नांकडे लक्ष देणार नाही.
शंभर टक्के देत नाही. अनुभवलं ना, गेल्या आठ वर्ष आम्ही हा अनुभव घेतलेला आहे आता, की बाहेरचा नगरसेवक बाहेर म्हणजे एक काही नाही, अहो विकास काम तर सोडा, पण यायला सुद्धा घाबरतं, येत पण नाही. काही कार्यक्रम जर असेल, सत्कार त्यांचा जर असेल, त्या सत्कार स्वीकारण्यासाठी येतात, विकास काम करण्यासाठी कुठली येत नाही बाकीचे.
मग आता तुम्ही जर सूचना करायला सांगितलं तर समजा प्रशासनाने तुम्हाला हरकती मागवल्या तर तुम्ही हरकती दिल्यात का?
हरकती दिलेल्या आहेत ना सगळ्यांनी. आम्ही म्हणजे मी एकट्यानेच नाही, प्रभागामध्ये जे आहेत पर्वती दर्शन, शिवदर्शन, लक्ष्मीनगर अशा भागातले काही प-, प्रमुख कार्यकर्त्यांनी हरकती घेतलेल्या आहेत ना.
मग आता समजा जर उद्या जर प्रशासनाने काय बदल करायचा झाला तर तुम्ही नक्कीच प्रशासनाला त्याबद्दल मार्गदर्शन कराल का?
शंभर टक्के मार्गदर्शन करणार त्यांना. तर त्यांनी बदल करण्याची इच्छा दर्शवली पाहिजे. त्यांनी बदल करण्याबाबत आम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा तुमचं हरकती तुम्ही मागितलेले आहेत तर कोणत्या बेसवर, काय बेसवर, तुम्हाला कशा पद्धतीने त्यांनी आम्हाला विचारणा केली तर नक्कीच आम्ही त्यांना सहकार्य करणार.
आज आपण जाणून घेतलं की ज्येष्ठ नगरसेवक बाळासाहेब भामरे यांच्याकडून प्रभाग रचनेविषयी त्यांचं मत काय आहे. मी सागर गवळी, आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi पुणे. आपल्याला एवढंच पाहिजे होतं.
नाही नाही, फार चुकीच्याच पद्धतीने झालेले आहेत.
हां.
आणि अशी माझी एकट्याची तक्रार नाही बरं का, सगळ्या.
हां.